नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या प्रत्येक बहिणीला प्रश्न पडलेला आहे की 500 रुपये नेमके कोणाला मिळणार आहेत आणि 1500 रुपये नेमके कोणाला मिळणार आहेत. तर या संदर्भात सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर आपण जर लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल तर आपल्याला दर महिना शासनाकडून 1500 रुपये मानधन जे आहे ते आपल्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत जमा केलं जातं. आता बऱ्याच जणांना 500 रुपये देखील डीबीटी अंतर्गत लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. तर 500 रुपये नेमके कोणाला दिले जातात आणि 1500 रुपये नेमके कोणाला दिले जातात? तर ज्या महिलेला, ज्या बहिणीला शासनाच्या कोणत्याही योजनेअंतर्गत 1500 रुपये मिळत नाहीत, लक्षात घ्या, कोणत्याही योजनेअंतर्गत, मग शासनाची कोणतीही योजना असू दे, मग ती केंद्र शासनाची असू दे किंवा राज्य शासनाची असू दे, कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत तुम्हाला जर 1500 रुपये मानधन कोणत्याही योजनेअंतर्गत तुमच्या खात्यामध्ये जर जमा होत नसेल तर अशा पात्र बहिणींना लाडकी बहीण योजनेमध्ये ते जर पात्र असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेअंतर्गत डीबीटी मार्फत त्यांच्या खात्यामध्ये दर महिना 1500 रुपये राज्य शासनामार्फत जमा केले जातात. आता 500 रुपये नेमके कोणाला जमा केले जातात? ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत तरी देखील त्यांना लाडकी बहीण योजनेतून 1500 रुपये न मिळता 500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. अशा बहिणी नेमक्या कोणत्या आहेत, अशा महिला नेमक्या कोणत्या आहेत? तर मित्र हो, ज्या बहिणींना, ज्या महिलेंना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो, त्याचबरोबर नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेचा, या दोन्हीही योजनांचा लाभ त्यांना मिळत असेल तर अशा पात्र महिलेला, अशा पात्र बहिणींना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 500 रुपयेच दिले जातात. कारण का, तर लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना नमो शेतकरी महा योजनेअंतर्गत देखील 500 रुपये दरमहा, म्हणजे दर 4 महिन्यांनी 2000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. एकूण वार्षिक नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6000 रुपये जमा केले जातात. त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत जी योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गत देखील ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये दर 4 महिन्यांनी 2000 रुपये, वार्षिक 6000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. अशा ज्या पात्र महिला आहेत त्या पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये देखील पात्र करून त्यांना लाडकी बहीण योजनेतून फक्त 500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत जमा केले जातात. आता 500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये का जमा केले जातात? तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत त्यांना वार्षिक 6000 रुपये मिळतात व पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत त्यांना वार्षिक 6000 रुपये मिळतात. असे या दोन्ही योजनांचे मिळून एकूण 12,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये वार्षिक जमा होतात. आता ज्या लाडक्या बहिणींना वार्षिक 12,000 रुपये नमो शेतकरी व PM किसान योजनेअंतर्गत मिळतात, अशा पात्र बहिणींना लाडकी बहीण योजनेतून पात्र करून त्यांना वार्षिक 6,000 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत कसे मिळतील हे पाहिलं जातं. त्यामुळे त्या लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलेला लाडकी बहीण योजनेतून दर महिना 500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत जमा केले जातात. एकंदरीत मित्र हो, शासनाचा एकच उद्देश आहे की राज्यातील ज्या महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहेत त्या महिलांना वार्षिक 18,000 रुपये मानधन जे आहे ते शासनाकडून मिळालं पाहिजे. त्याच पद्धतीने ज्या महिलांना PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो त्या महिलांना ऑलरेडी 12,000 रुपये या दोन योजनांचे मिळतात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना 6,000 रुपये दिले जाणार आणि एकूण त्यांना तिन्ही योजनांचे मिळून 18,000 रुपये त्यांच्या वार्षिक खात्यामध्ये मानधन जे आहे ते शासनाकडून जमा केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या लक्षात आलेलं असेल की लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये नेमके कोणत्या पात्र बहिणींना मिळणार आहेत आणि 1500 रुपये नेमके कोणत्या पात्र बहिणींना मिळणार आहेत. आपल्याला जर या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता, तर या संदर्भात मित्र ही होती महत्त्वपूर्ण माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.